राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. लहानपणी आपण गाणं ऐकलं होतं. माणसाचं जीवन आहे ना, तुम्हाला सांगतो, कुत्र्या मांजराचं बरं इतकं बेकार जीवन माणसाचं होऊन गेलंय. हा, लय लय नाही अपेक्षा नसते त्याची. एक बायको असावा, सोन्यासारखी पोरं असावा, त्यांच्यासाठी कष्ट करावा, त्यांच्यासाठी जिजावा आणि मरून जावा. हा, थोडं कष्ट करावा, थोडा टी व्ही बघावा, थोडं गिळावा आणि थोडं बायकोच्या खुशीत निवांतपणे विसावा घ्यावा. साध्या किरकोळ अपेक्षा आहेत एका पुरुषाच्या. पण ह्या कलियुगामध्ये काय काय बाया इतक्या बिघडल्या तुम्हाला सांगतो. हे मोबाईल, ही दुनिया. आजची जी घटना आहे ना, ह्याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करू. विषय नेमका काय? कर्नाटकमध्ये विजयपूर आणि झंडी कसबा नावाच्या गावात घडलेले विषय. वीरप्पा पुजारी तीस वर्षाचा हा हमाल आहे. हा बजरंगाची कमाल, हमाल दे धमाल. हमाल हा माणूस असा असतो की त्याला खाणं मजबूत लागतं का माहिती आहे का? हा, इतका कष्टाचं पन्नास किलो शिवाय बॅग नाही, पंचवीस किलो पन्नास किलो गाड्या लोड करायच्या, गाड्या कष्टाचं काम, टपा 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 घाम गळतो. हा, ही नुसतं कमिशन खाणाऱ्यांची अवलाद नाही, ही ही कष्ट करा आणि भाकर खाण्याची अवलाद. या हमालाचं इतकं सुंदर कुटुंब होतं. सुनंदा पुजारी त्याची बायको सव्वीस वर्षाची आणि चार वर्षाचा एक मुलगा आहे. सगळं कसं व्यवस्थित. काय होतं, लग्न झालं, बायको आली, पोरगा झाला की गडी निम्मा खच्ची होतो त्यांना ठेव का माहिती आहे का? तो वाढणं त्यांना करणार नाही, व्यसनांना आवर घालणार सगळं. त्याला असं वाटणार, सर्वसाधारण बापाचं स्वप्न असतं की माझ्यापेक्षा चांगलं आणि बेटर लाईफ माझ्या पोराला मी देईन. त्याला काही शिक्षण असेल, व्यवसाय असेल, काय असू दे, पण त्याचं बोलून दाखवत नाही. बाप हा आतल्या आत कुडतो कुसतो. आज अनेक बापांची अवस्था आहे की ताटात वाढलेलं गोड लागत नाही. पंचवीस तीस पस्तीस अडतीस पर्यंत वय उलाटली पोरांची, त्यांची लग्न नाहीत. हा, आपल्या बोकांडी आपलीच लोकं बसतात, लक्षात घ्या. विषय इतका गहन आहे की का ह्यांची टीव करायची मग. हा, जसं ॲडजस्टमेंट असन, जात पात मजा नाही राहिली, थोडीशी सीमारेषा ओलांडण्याचा टाईम आलाय, ते ओलडून लग्न करा, पण लग्न झाले पाहिजेत, वंश वाढला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मरून जा तोंड वासून जायच्या टायमाला सुखाने आत्मा गेला पाहिजे. इतकी भयानक परिस्थिती समाजाची झालेली आहे. याच्याकडे काय कोणाचं ध्यान नाही आणि कोणाला गरज बी नाही ध्यान द्यायची. हा, आता लग्नात लग्न होत्यात, कोणाची होत्यात? ज्याच्या घरी श्रीमंती आहे, नोकर, सरकारी नोकर यांची लग्न होत्यात. काय करायचं गरिबांनी, मिडल क्लासनी? हा, ज्याला राहायला खायला घर नाही, हा, दाना नाही घरात, पायलीभर पाच किलो दोन किलो आणून खातोय ते सुद्धा मग त्याची पोरगी ते सुद्धा म्हणतोय गव्हर्नमेंट सर्वंट पाहिजे, गव्हर्नमेंट सर्वंट. लय अवघड आहे लोकांचं. काय करावा काय नाही करावा या समाजाच्या दुखाव खपली काढणार लयत, पण त्याच्या मलमपट्टी करणार कोणी नाही. हा, मी आता आठ आठ दिवस बोंबलं तिकडं एम पीमध्ये येतो, काहीतरी मार्ग गावला पाहिजे. सगळ्यात बरेच लय विषय आहेत. हा, आपला जीव जळतो आपल्या लोकांसाठी. तुला खरं तुम्हाला खरं सांगू, काय मजा नाही राहिली. जे ते आपापलं बघतोय, कोणाचं कोणाला काही घेणं देणं नाही, असा विषय समाजात आहे. आणि लोकांच्या अपेक्षा आहेत, मग अपेक्षा पूर्ण करणं आपलं काम नाही का? कष्ट करणं. चिखलाचं गोळे आहेत का तवा इथं तयार करून ठेवतो, पराव झाल्या नवऱ्या तयार, काय करणार मी तरी, असा विषय. कोणाला जबरदस्त करता येत नाही. लक्षात आलं का तुमच्या? ह्या वीरप्पा सुनंदाचा प्रपंच पोरग सगळं चाललं असेल, ही बाई नाराज राहायची, गपगप राहायची, हितकूच नाही, हितकूच नाही, चर्चा नाही, आणि हास्य चेहऱ्यावरचं गेलं. अगं काय झालं काय झालं काय चुकलं का माझं? ती वीरप्पा त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करायचा, कारण त्याला माहिती आहे गरिबीचा प्रपंच चालवणं फार भयानक. हा, नुसत्या ऑडिओमध्ये कोणी बी फिरण, आलं लक्षात तुमच्या? हा, तिथं काय तर मरणाची बोफल्यावानी शरीर घेऊन चांगलं चुंगलं खाऊन त्याला व्यायामाचा अभाव, ते कोणीही प्रपंच करीन. श्रीमंताचा प्रपंच करण्यात माझ्या नाही, गरिबाचा प्रपंच करण्यात माझ्या आहे, आणि त्याला म्हणायचं बाई. हा, ही विषय असा आहे की ती काही बोला ना, बोलत नाही बाई. बाई डायरेक्ट मारे, ती बोलणे विषय सोडून दिलेला आहे तिने सध्या कलियुगामध्ये. म्हणलं काय झालं काय झालं, मग त्यांनी थोडंसं लक्ष ठेवायला सुरुवात केली. त्याच्या असं निदर्शनास आलं की बाई फोनवर गुलू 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 गुलू, आईला कोण आहे बुवा? आई असन हरकत नाही, मावशी असन हरकत नाही, मावस बहीण असन हरकत नाही, ठोक्या बिक्या तर आहे का काय म्हणावं एखादा, लय बेकार दुनिया, ठोक्या बिक्या आहे का काय म्हणला. म्हणला तसं नाही, ती चुकीचा गैरसमज नाही करून घेतला पाहिजे. लक्ष ठेवलं, मोबाईल चेक केला, त्यांना सिद्धप्पा म्हणजे सिद्धू म्हणायचं त्याला, हा अठ्ठावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष ठोके करता सापडला बरोबर त्याला. त्याचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता, दोन तीन गाड्या होत्या, दाबात गडी, मोठा गडी, चेन टाकून फिरणारा गडी, सोन्याची, बेंटेकची नाही. आणि माझं तर म्हणणं आहे बेंटेकची चेन माणसाने आयुष्यात नाही घातली पाहिजे, सोन्याची तीच अपेक्षा केली पाहिजे. ज्याला आवड आहे त्याने बुवा, हा आपल्या काय आवड नाही सोन्याची, सांगतोय बेंटेक्समध्ये मजा नाही, कुठं अडकला तरी तुम्ही घरी येऊ शकत नाही. सोन्याची गाला घालायची असेल तर घालू नका.
शिव म्हणला आईला ही अशा म्हणलं जमायच नाही बा आपलं, ही जुळायचंच नाही बा अजिबात. यांनी लगेच खसकावली गेला. हा, चार दोन मोसखाडीत मारले, ही काय प्रकारे असतं सर. तिच्या गप राहण्याचं कारण त्याला कळलं की हिचा ठोक्या आहे. म्हणजे काय चाललंय, कुठं चाललंय, कसं चाललंय. आणि मग आता पुरुषाचं म्हणे नाना प्रकारच्या शंका घेत आहे, बाबा ह्यानी काय झालं असं का, यांचं पुढे भेटत असत्यान का, काय होत असन का, मला माहीत नाही अजून, मी आपला कामात. म्हणून ते म्हणला तुटायला लागला बा प्रपंच, हिला सामारलं पाहिजे. तिच्या विनवणी केली, हातापाया पडला, म्हणला ह्यो लेकरा कर बघ, असं काय करू नको. गाव बदलायचं का, काळ बदलायचा का, घर बदलायचं का, पण तू का म्हणशील कोटान कुठून आणू कोट, का चोऱ्या करू का, ते बी सोपं राहिलं नाही आता. तू तसं काय करू नको, प्रपंच कर. बाईने अजिबात ऐकलं नाही. चार आठ दिवस ठीक आहे ठीक आहे म्हणली, सोडून देते म्हणली, सगळा विषय संपताना परत बे एके बे तिथं चालू. त्याला ती भेटायला जायची, तो बाहेर गेल्यावर तिला ती घरात झटका हाणून जायचं, ती ठोक्या लय लोकांचा अवघड. शनी म्हणलं अवघड आहे भाऊ. मग एक तारीख उजाडली, एक एक सप्टेंबर. एक सप्टेंबरला झोपेत असताना हिने ठोक्या घरात बोलून घेतला, चाकूसहित ठोक्या आला. आता याला कळत नाही, ही खाल्ले पिल्लेलं शरीर तर आहेच, पण ही रोज अंग मेहनती शरीर आहे, ट्रक लोड करायचं ती गडी पन्नास किलोच्या बॅगाने काना काना काना, हा अशी पाच किलोची फेकावं तशी पन्नास किलो बरोबर थापील जाऊन पडायची बॅग, ती बी दूर येते एकदम. हमा लोकांना माहिती आहे कसं काय सिस्टीम असते. फक्त फेकण्याची कला असली ना की बॅग फिरून बरोबर प्लेन बसत राहते, थापी थापी झालं. मला शी म्हणली झोपलाय उरक. शिव बसलं बा त्याच्या बोकांडी, सिद्धू बसला वीरप्पाच्या बोकांडी. मारायचा प्रयत्न तीन वार केलं, वार छाती हृदय सोडून बा बाहेर चढलं, दंडाला वगैरे लागलं, एका ह्याच्यात तो जागा झाला. आता लय यांनी गाम गाळून काम करून घरी आलाच ना कष्ट व्हायचं. दोन तीन अंड्याचा खळगुट बनायला सांगितलं, तेवढं खळगुट काय दोन भाकरी भात काय असेल त्यांचं ती, त्याच्याबरोबर मजबूत जेवण मजबूत व्यायाम. यांनी ते ठोक्याच पालथा घातला दोघाची. मग त्या क्षणी त्याच्या कानावर एक आवाज पडला, सिद्धू मार ह्याला, मार मार सिद्धू मार, सोडू नको याला, सोडू नको याला. त्या आवाजाने त्याच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं की म्हणला काय दुनिया आहे बाबा. म्हणजे माणूस खच्ची कसा होतो बघा, पुरुष शंभर लोकांशी बांधण्याची तयारी ठेवतो, पण घरातून का त्याला बिरहुड लागला, बिरहुड म्हणजे कीड लागली, खच्ची होतो मानसिकदृष्ट्या. मला स्वतःची बायको, तिच्यासाठी मी एवढे पोती उचलतो, एवढं हे करतोय, तिला जीव लावण्याचा प्रयत्न करतोय, ती मार म्हणते याला, म्हणजे हे फार वाईट सगळ्यात तुम्हाला सांगू. ती खच्ची झाला घरी. यांनी आरडाओरडीच्या शेजारी आला, त्याने सोडावलं, तो ठोक्या पळून गेला, त्याचं रक्त चाललेलं, पण वा वार होते वर्मी नव्हते, म्हणजे जगण्याची शक्यता जास्त होती, कारण हृदय बिदय ओके होतं, नसा कापल्या नव्हत्या, फक्त चिराचिरी झाली होती. गेला हॉस्पिटलमध्ये, तिथून उपचार घेतले काही, दोन तीन दिवस थांबला तिथं. हा काही घरी आला नाही. बायकोला म्हणला तू वरण भात नको तुझा, तुझ्या गोळ्या नको, तू बेठा येऊ नको, तू पहिल्यांदा उरक आणि तुझ्या माहेराला निघून जा, मला थोडं काम आहे म्हणला. ही गेली माहेराला निघून त्याला सोडून बरं का. त्याच्यानंतर यांनी काय डोकं लावलं, चार पाच दिवस गेलं. दिनांक नऊ सप्टेंबर या दिवशी तो सिद्धू होता का ठोक्या, त्याचा मृतदेह सापडला. ह्याला डिस्चार्ज मिळाला बरं का, रस्त्याच्या कडेला कॅनलमध्ये चारीत मृतदेह सापडला पोलिसांनी. ह्याला म्हणजे असा असा विषय झालता, म्हणजे ठोक्यात ठोक्या ठोकला. यांनी पोलिसांनी चौकशी केली, कुठे आहे, कोण आहे, काय आहे, बायको कुठे आहे. बायको म्हणले माहेराला आहे. हा जो वीरप्पा पुजारी आहे हा हमाल त्या दिवसापासून बेपत्ता आहे, आजही ते मिसिंग आहे, त्या पोलीस शोधतायत. पण एवढी गाडी खाली करायची म्हणलं तर त्या पोरा आपल्या मुल मुलाचा चेहरा डोळ्यासमोर आणून अशा प्रकारे त्याला ताकद मिळत होती. आज काय परिस्थिती, ठोक्या गेला, सगळे गेलं. फक्त दुःख एका गोष्टीचं वाटतं तुम्हाला सांगतो, जिच्यामुळं सगळं एवढं रामायण झालं, महाभारत झालं, ती बाई अजूनही जिवंत आहे. आता सिद्धू गेला तर खुदू येईन, रुदू येईन, मधू येईन, कुणी येईन, त्याला काय बुवा, न संपणारी वाटी ही फाकाळली. तिने जर ठरवलं नवऱ्याला राजा बनवायचं तर राणी बनवून राहते, आणि तिने जर नवऱ्यालाच हमाल गुलाम बनवला ना, तिचे दासीपेक्षा वेगळी किंमत नाही. हा, त्या पोराला बाप आता बघा, आता ते साप पोलीस सापडणार, म्हणजे पोलीस त्याला पकडणार, त्यांना ठोकाव कुठं गाव आहे ना. ती गेल्या पंधरा वर्षात, काय त्या बापा सुखी. म्हणजे अशा चार पाच सहा इंचाच्या गोल्यापायी या तीन इंचावालीनी वाटलं करून घेतलं स्वतःच्या आयुष्याचं. आणि अजूनही बऱ्याच जणी फक्त श्रीमंतीचे हाव, पैशाचे हाव आहे ह्याच्याच समाधानी नसणे याच्यामुळं कार्यक्रम राबतात बरं का तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं मनाव कंट्रोल आणि आपण किती दिवस जगणार आहे या पृथ्वीतलावर. कॅलेंडर बघत असणार तुम्ही, सण कवा आहे, काय कवा आहे, काय कवा आहे, किती दिवस जगणार आहे आणि कसं जगायचं, निम्म आयुष्य तर झोपेतच जाणार आहे, हे ठरवा. आणि ज्यांना लफडी जफडी काय त्यांना धंदा करायची आत, कुठं शे पाचशे लोकांशी शरीर संबंध करायचे आत, काही करायचे आत, त्यांनी पोरं जन्माला घालायची नाहीत. त्यांची हत्या करा, त्यांची मारण, त्यांचे हाल करणं कशाला मोकार. तुम्हाला देह दिलेला आहे ना, त्याला गनोरियासारखा आजार होतो, त्याला एड्स होस्तवर, त्याचा सांगाडा होस्तवर, त्याच्यात किडं पडूस्तवर त्याला लोकाखाली झोपावा त्या देहाला, त्याचं म्हणणं नाही. पण पो पोरं जन्माला घालून त्यांचं हाल केलं ना, हे फेडावं लागणार पुढच्या जन्मात कुत्र्याच्या रूपाला येऊन, कुत्रीच्या रूपाला येऊन, एवढं मात्र शंभर टक्के सत्य. रामकृष्ण हरिमाऊली.